शहापूर तालुक्यातील पुंधे गावातील प्रतिष्ठित नागरिक असलेले जयराम घोडविंदे व हरिश्चंद्र घोडविंदे या भावांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली सुरू केलेल्या गणपती उत्सवाचे यावर्षी सुवर्णमहोत्सवी वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरे केले जात आहे. विशेष म्हणजे दरवर्षी गणपतीच्या सजावटीमधून सामाजिक विषयाला प्राधान्य देत समाज प्रबोधन केले जाते. यावर्षी कागद पुठ्ठा वापरून पर्यावरणपूरक सजावट शशिकांत घोडविंदे यांनी व ॲडव्होकेट आकांक्षा घोडविंदे यांच्या संकल्पनेतून केली आहे. तर अकरा सप्टेंबरला डॉक्टर साक्षी घोडविंदे यांच्या माध्यमातून दर्शनासाठी आलेल्या गणेश भक्तांची दंत तपासणी करून आपल्या लाडक्या बाप्पाच्या उत्सवाचे सुवर्णमहोत्सवी वर्ष साजरा केला जात आहे. शहापूर तालुक्यातील पुंधे गावातील घोडविंदे कुटुंब आपल्या गणपती उत्सवाचे सुवर्णमहोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात साजरं करीत आहेत. दरम्यान बुधवारी अकरा सप्टेंबरला सत्यनारायणची पूजा असून यावेळी गणेश भक्तांची दंत तपासणी करून पर्यावरण सं संवर्धनाला चालना देत आरोग्याचेही संवर्धन करण्याचा संदेश याद्वारे दिला आहे. तसेच प्रवचनकार हबप भारती धसाडे यांचे संगीत प्रवचन तर हबप सुरेश बुवा घरत यांचे भजन संध्या होणार असल्याची माहिती डॉक्टर विजय घोडविंदे यांनी दिली आहे. कोणताही उत्सव साजरा करताना पर्यावरणाचा नाश होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेणे आवश्यक आहे. गणेशोत्सवाचा पवित्र आणि पर्यावरण रक्षण यासाठी गणेशोत्सव पर्यावरण पूरक पद्धतीने साजरे होणे काळाची गरज आहे. घरगुती गणपती उत्सवाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात आम्ही ही परंपरा कायम जोपासली असल्याचे विनोद हरिश्चंद्र घोडविंदे व संतोष जयराम घोडविंदे यांनी सांगितले. News reporter Deepak Chande, Mashal news network.